अकोले विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीचे उमेदवारीचा गुंता वाढला असून उमेदवार निश्चित होत नाही. तेच काँग्रेसने उचल खाल्ली आहे. त्यांनी अकोले विधानसभा मतदारसंघात चाचपणी सुरू केली असून राज्याचे काँग्रेसचे राज्य निरीक्षक मुझफ्फर हुसेन यांनी शिर्डी येथे अकोले तालुक्यातील काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी जिल्हा बँक संचालक मधुकरराव नवले यांनी मतदारसंघातील काँग्रेस पक्षाची एकूण परिस्थिती विशद केली. काँग्रेस पक्षाला मानणारा वर्ग तालुक्यात मोठ्या प्रमाणात आहे. तालुक्यावर बऱ्याच अशा कम्युनिस्ट आणि काँग्रेस विचारांचा प्रभाव आहे. स्वर्गवासीय यशवंतराव भांगरे, माजी मंत्री मधुकर पिचड हे काँग्रेसचे आमदार बरेच वर्ष होते. लोकसभा निवडणुकीतही काँग्रेसच्या उमेदवारांना नेहमीच अकोले तालुक्याने मताधिक्य दिले आहे. अलीकडील लोकसभा निवडणुकीतही तालुका मागे राहिलेला नाही, अशी भूमिका मधुकर नवले यांनी मांडली. यावेळी इच्छुक उमेदवार सतीश भांगरे यांची निरीक्षक हुसेन यांनी मुलाखत घेतली. शिर्डी येथील हॉटेल पुष्पक येथे काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष वाघ, जिल्हा बँक संचालक मधुकर नवले, ज्येष्ठ नेते सोन्याबापू वाघचौरे, माजी सभापती दादा पाटील वाघचौरे, श्रीमती मंदाताई नवले, विक्रम नवले, साईनाथ नवले, रजनीकांत भांगरे, सचिन जगताप आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी काँग्रेसला हा मतदारसंघ सोडावा यासाठी वरिष्ठ पातळीवरती प्रयत्न व्हावेत अशी मागणी जोर धरू लागली आहे. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
नगर जिल्ह्यातील विधानसभा वाईज सर्व इच्छुक उमेदवारांच्या आज मुलाखती होत्या. मुलाखती तिथे या महाराष्ट्र प्रदेशचे कार्याध्यक्ष मुसाफर हुसेन, आमचे जिल्हाध्यक्ष वाघ साहेब, त्याचबरोबर सर्व काँग्रेस कमिटी तिथे या विधानसभा वाईज इथे मुलाखती घेण्यात आले. त्याचप्रमाणे आम्ही तिथेही अकोले विधानसभेसाठी मुलाखत दिलेली असून हा मतदारसंघ जिल्हा जिल्हा परिषद गटावाईज, गणावाईज, बूथवाईज आम्ही आमच्या पूर्ण कमिटीचं त्यांना नियोजन दिलेलं आहे आणि हा काँग्रेस पक्षासाठी कसा अनुकूल आहे आणि या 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 महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष इथे शंभर टक्के विजय याची खात्री देऊन आम्ही तिथे मुलाखत दिलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी आपले सर्वांचे मार्गदर्शक मधुभाऊ नवले, त्याचप्रमाणे सोन्याबापू वाघचौरे, दादा पाटील वाघचौरे, सचिन जगताप, संतोष देठे आणि सर्व काँग्रेस कमिटी, साईनाथ नवले सर्वजण आम्ही तिथे गेलो असता मधुभाऊने तिथे प्रस्ताव केलं. तालुक्यातली सर्व परिस्थिती आणि त्यांनी गेल्या तीस वर्षाचा इतिहास सांगितलं की येथील जनता किंवा मतदार काँग्रेसबरोबर कसं आहे, काँग्रेसचं योगदान काय आहे, सर्वांबद्दल तिथं सांगून त्यांनी प्रामुख्याने हा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला सुटण्यासाठी मागणी केलेली आहे. मध्ये अजून जागा वाटप झालेली नाही आहे, सर्वांना माहिती आहे. जेव्हा ज्यावेळेस जागा वाटप होईल त्यासाठी आम्ही प्रामुख्याने अकोले विधानसभा काँग्रेसला सुटावी यासाठी मागणी करत आहोत.
पण जर समजा तुम्हाला अं, हा जर काँग्रेसला मतदारसंघ सुटला नाही तर तुमची भूमिका काय असणार आहे?
याची भूमिका अ, सर्व सर्व महाविकास आघाडीमध्ये जागा सुटल्यानंतर आम्ही महाविकास आघाडीबरोबर राहू.
थांबा थोडं.
महाविकास आघाडीची आग्रही असणार आहे कुठल्या कुठल्या जागांवर?
नाही, महाविकास आघाडी तर सगळ्याच जागांवर, उत्तर काय आणि दक्षिण काय, सगळ्यांचं सगळ्याच जागांवर.
अहमदनगर जिल्ह्यातील एकूण जागांपैकी काँग्रेसचा किती
काँग्रेस.
नाही, नाही, असं तसं तर काँग्रेसनं मागितलं आहे अकोले, संगमनेर तर आहेच आहे, शिर्डी मागितलेलं आहे, त्याच व्यतिरिक्त आमचं श्रीरामपूर आहे, श्रीगोंदा आहे, आमच्याकडं नगर आहे, या या सगळ्या गोष्टी आम्ही मागतो आहोत.
जागांवर दावा आहे?
काय परिस्थिती काँग्रे- अं, काँग- काँग्रेसची किंवा महाविकास आघाडीची एकंदरीत या अं, नगर जिल्ह्यामध्ये?
नगर जिल्ह्यात खूपच यशस्वी राहू आम्ही. आपल्या लक्षात येईल की बारा जागा म्हणजे काही होऊ शकतं. ज्यावेळेस आमच्या राज्यात एकशे ऐंशी पेक्षा जास्त जागा येण्याची परिस्थिती आहे त्यावेळेस तुम्ही नगरचा विचार केला पाहिजे. नगर तर चांगलंच राहील.
शिर्डीवाले म्हणतात की आम्ही संगमनेरातून लढू, मात्र त्यांची शिर्डीची जागा येईल असं काय होईल?
<laughs> आपण तर आपण तर स्वागत केलं ना, ते येत असतील तर स्वागत आहे असं सांगितलंय. आणि मीच नाही, संगमनेर तालुक्यातली सगळी जनता त्यांचं स्वागत करायला तयार आहे.